मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा Siddharth Jadhav सरांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. एकतर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, बिलेटेड हॅपी बर्थडे. आणि त्या दिवशी जो काय तू धमाका फोडलायस वाढदिवसाच्या दिवशी, जे काय पोस्टर आमच्या अ, एकंदरीत आम्हाला जे काय बघायला मिळालेलं आहे, तू किती एक्सायटेड होता त्या गोष्टीसाठी की त्या दिवसासाठी? म्हणजे ठरलेलं होतं काय वाढदिवसाच्या दिवशी ते लॉन्च करायचं?
नाही, असं ठरलेलं नव्हतं, पण तो गुलदस्त्यात ठेवलाय त्याला हे पात्र माहिती होतं. ते कधी रिव्हील करणार ठरलं नव्हतं. मग महेश सरांनी सांगितलं की आपण वाढदिवशी आपण आणूच त्याला. सगळ्यांचं ठरलं आणि मला खूप मस्त वाटलं. मला असं वाटत होतं की काय लोक काय रिॲक्ट होतील, पण खूप सरप्रायझिंगली लोकांना ते, काही लोकांना तर वाटतच नाही की तो मी आहे. आणि खूप चांगलं रिॲक्शन आहेत इंडस्ट्रीमधून मायबाप रसिक प्रेक्षकांच्या. सो त्याचं सगळं श्रेय हे महेश मांजरेकर सरांना जातं, कारण त्यांनी तो लुक डिझाईन केला किंवा त्यांनी ते पात्र सिनेमा त्यांनी लिहिला, त्यामुळे ते पात्र त्यांनीच लिहिलं. तो ज्या पद्धतीने येतोय, ज्या पद्धतीने बोलतोय, ज्या जे काही करतोय सिनेमात, तर एक्साइटमेंट आहे आणि काम करताना पण खूप भारी वाटलं.
क्या बात आहे. परंतु उस्मान पारकर ते उस्मान खिल्लार असा एक तो प्रव- खिल्लारी, सो असा एक प्रवास आहे त्या कॅरेक्टरचा. आणि मग या कॅरेक्टरमध्ये काय टेक्स्चर्स आम्हाला वेगवेगळे दिसायला मिळणार आहेत आणि त्याच्यामधून Siddharth Jadhav कसा एक्सप्लोर होणार आहे?
नाही, ते काय बघायला मिळणार आहे ते तुम्हाला एकतीस तारखेला कळेलच, कारण खूप इंटरेस्टिंग काम करण्याचा प्रयत्न केला आहे. रादर महेश सरांनी माझ्याकडून ते करून घेतलं आहे, पण शंभर टक्के प्रयत्न केला. आणि जे मी दोन हजार आठपासून महेश सरांबरोबर काम करतो, प्रत्येक सिनेमात काहीतरी वेगळे पण ते नेहमीच शोधतात, मला देतात. ते फक्त मला विनोदी अभिनेता कधीच मानत नाहीत. ते मला नेहमीच एक कलाकार आहेस तू आणि तू सगळ्या पद्धतीच्या भूमिका करू शकतोस, तुझ्यात ते टॅलेंट आहे हे सांगत असतात. आणि फक्त ते सांगत नाहीत, ते मला त्या पद्धतीने संधी देत असतात. आणि प्रत्येक भूमिकेचं एक वेगळेपण आहेच. त्यामुळे ह्या उस्मान खिल्लारीने तर त्याच्या लुकपासूनच, त्याच्या ऑरापासूनच तो आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांसमोर उभा राहणारं ते पात्र आहे, पण ते कमालीचं आहे. आणि मी तितकंच कौतुक त्रिशा असेल, भार्गव असेल किंवा आमचे सिद्धार्थ बोडके सर असतील, ज्यांनी छत्रपतींची भूमिका साकारली. म्हणजे मला असं वाटतं की आपण म्हणतो ना की आम्हाला भव्य सिनेमा हवा आहे, आम्हाला मनोरंजन हवं आहे, प्रबोधन हवं आहे, या सगळ्या गोष्टी ह्या सिनेमात आहेत. आणि आपली गोष्ट आहे, आपल्या आपल्या बळीराजाची गोष्ट आहे. त्यामुळे ते आणि त्याचा मी एक भाग आहे, याचा आनंद आहे.
क्या बात आहे. परंतु आम्ही जे पाहतोय आता, हे तुझं पंचवीसावं वर्ष आहे, तू सेलिब्रेट करतोय आणि या वर्षात इतक्या कलाकृती तू घेऊन आल्यास, व्हरायटी घेऊन आलेला आहेस, सातत्य तर आहेच आहे डेफिनेटली, परंतु कसं एन्जॉय करतोय तू तुझं वर्ष आणि ज्या पद्धतीने एका नंतर एक कलाकृती तू घेऊन येतात लोकांसमोर, कशा पद्धतीने एकंदरीत तुझं आजूबाजूचं वातावरण आहे आणि कशा पद्धतीचे रिस्पॉन्सेस तुला, अभिप्राय काय येतात साधारण इंडस्ट्रीतून सुद्धा आणि प्रेक्षक सुद्धा तुझ्याशी वन ऑन वन बोलतातच तुझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर?
मी स्वतःला नशीबवान समजतो, ही पहिली गोष्ट आहे. कारण पंचवीस वर्ष काम करतोय इंडस्ट्रीत आणि ह्या पंचवीसा वर्षी तर मी खूप वेगळ्या पद्धतीच्या भूमिका करत आलो. आता थांबायचं नाही मला मारुती कदम असेल किंवा सन्नी जगदाळे असेल किंवा सचिन असेल आणि आता उस्मान. मला असं वाटतं की त्या त्या लेखक दिग्दर्शक दिग्दर्शकांचं त्या निर्मात्यांचं यश आहे की किंवा मी त्यांचं यश म्हणण्यापेक्षा त्यांचा आभार मानेन की ही प्रत्येक पात्र त्यांना माझ्यात दिसली. मला असं वाटतं की त्याची सुरुवात कुठेतरी दे धक्कापासून किंवा उस्मान पारकरपासून झाली होती. त्याची सुरुवातही महेश सरांपासून झाली होती, कारण महेश सरांनी तो आत्मविश्वास दिला होता म्हणून कदाचित मी त्या मनापासून करत गेलो आणि त्या त्या लेखक दिग्दर्शकांना वाटलं की सिद्धू ह्या पद्धतीची भूमिका करू शकतो. सो म्हणजे प्रत्येक भूमिकेत वेगळेपण आहे आणि मी करतो याचा म्हणजे मी पण सरप्राईज आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी माझ्यात आहेत. आणि जे आता आपण उस्मान खिल्लारेपर्यंत आलो तर तू त्याच्या त्याच्या एकंदर गेटअपबद्दल बोलशील ना यार. मला अचानक पण एक दिवस सरांनी फोन केला, फोटो पाठव एक सेल्फी. मी नॉर्मल एक पाठवला आणि त्या फोटोचं त्यांनी जे काही सरांनी जो काही डिझाईन केला त्यांनी तो कमाल होता. म्हणजे मी मी बोलो हो तू असा आहेस आणि मला असा दिसतोयस. माझा सिनेमा रिलीज होणार होता, आता थांबायचं नाही, त्याच्या प्रीमियरला मी त्या कटमध्ये गेलो होतो आणि शूटिंग सुरू झालं.
हा,
पण ज्या पद्धतीने ती गोष्ट डेव्हलप झाली आहे, जो सिनेमा डेव्हलप झाला, सिनेमा उस्मान खिल्लारे हा एक त्यातलं छोटंसं पात्र आहे, पण सिनेमाच एवढा मोठा आहे आणि ह्या सिनेमात आपण भाग आहोत याचा कलाकार म्हणून नेहमीच आनंद आहे.
डेफिनेटली. परंतु मला असं वाटतं की महेश मांजरेकर सरांनी आतापर्यंत अशा पद्धतीचे जे जे विषय केलेले आहेत या जॉनरचे, एक एक ॲग्रेसिव्हनेस आहे त्यांच्या स्टोरी टेलिंगमध्ये. हाही सिनेमा तशाच पद्धतीचा थोडा दिसतोय, जे काय आम्ही ग्लिम्सेस पाहतोय त्याच्यामधून. सो कशा पद्धतीने हा विषय लोकांसमोर ती येणार आहे, कसं ते अंजन लोकांसमोर लोकांच्या डोळ्यामध्ये घातलं जाणार आहे, तुझ्या लेखी कसं दिसतंय एकंदरीत सगळं या सिनेमाचं वातावरण?
नाही, मला असं कधी कधी विचारतात ना, आता आता जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर काय झालं असतं, तर या प्रश्नाचं उत्तरच ते आहे. म्हणजे महेश सरांच्या डोक्यात जी गोष्ट आहे, जी आज, आज शेतकरी आत्महत्या करतायत, बऱ्याचशे प्रॉब्लेम आहेत, त्याला जर महाराज आले तर काय होईल, तर त्याचं उत्तर पुन्हा शिवाजीराजे भोसले. त्यामुळे ती गोष्ट खूप मनापासून केली महेश सरांनी. मी नेहमीच म्हणतो महेश सर मरा सिनेमा करत नाही, स्वप्न बघतात आणि हे स्वप्न सत्यात साकारलं त्यांनी आणि आम्ही सगळे त्यात आहोत याचा आनंद.
क्या बात आहे. तुझ्याशी कधी असं तुला झालंय का की महाराज असते तर काय झालं असतं, आणि तुझ्यासोबत कधी महाराज बोललेत किंवा स्वप्नात आलेत कधी, असं प्रोसेस थॉट प्रोसेसमध्ये आलेत किंवा आपल्या रगारगात आज छत्रपती शिवाजी महाराज आहेत ते कोणीच हटवू शकत नाही, त्यामुळे कधी असं होतं का?
नाही, नेहमीच होतं. आज बघ, आज ज्या वास्तूत आपण आलो ही वास्तू हे महाराष्ट्रातलं दुसरं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. म्हणजे ह्या पाऊल टाकल्या टाकल्या त्यांचा एक वेगळा एक आशीर्वाद मिळतोच आपल्याला. मग मराठी माणसाच्या मनामनात नसा नसात छत्रपती शिवाजी महाराज आहेत. सो ते जर आता आले तर मी त्यांना एवढंच सांगेन की महाराज आता जाऊ नका, आता थांबा, आता थांबाच, आता थांबाच तुम्ही. त्यामुळे कलाकार क कलाकृतीतून रिॲक्ट होत असतो. तर मी आज ह्या कलाकृतीतून मात्र महाराजांना जे मांडायचं आहे ते महाराज मांडायला घेत आहेत, हे मात्र नक्की.
वा वा. मला जाता जाता एक विचारायचं आहे, म्हणजे आज महाराज नाहीत हे सगळ्यांनाच आपल्याला दुःख आहे, ते वास्तव आहे, परंतु जर अ, काल्पनिक थोडा आपण विचार करू, स्वप्नवतच असेल ते, जर महाराजांच्या काळात Siddharth Jadhav असता तर त्याला काय व्हायला आवडलं असतं?
काय व्हायला लावलं असं महाराजांच्या महाराजांच्या त्या त्या कारकिर्दीत त्यांनी काहीही दिलं तरी मी केलं असतं. काहीही काहीही म्हणजे काही म्हणजे बापरे, हा हे हा विचार किती विलक्षण आहे आणि सुंदर आहे की त्यावेळेला असायला पाहिजे तो. म्हणजे मी सांगायला मला आवडेल की स्वर्गीय विनय आपटे सरांनी एक राजा शिव छत्रपती नावाची एक मालिका केली ती डी दूरदर्शनवर, आणि मी तेव्हा छोट्या मोठ्या भूमिका करत होतो, नाटक करत तुमचा मुलगा करतो काय. आणि ज्या दिवशी महाराज जन्माला आले तेव्हा पाऊस पडला होता आणि ते शेतकरी सगळे नाचले होते, तर त्या नाच सगळे पावसात नाचणाऱ्या शेतकऱ्याच्या भूमिकेत मी होतो. तो कुठेतरी तो एक कनेक्ट होता माझा. हो, सो मला वाटतं की मला काहीही त्या काळातला त्यांचा कोणी सेवेकरी मावळा कोणीही व्हायला मला ते म्हणजे मला ते भाग्य असतं माझं.
क्या बात आहे. पण सिनेमाच्या माध्यमातून तुला हे भाग्य मिळतंय, दुसऱ्यांदा मिळते आणि अ, महाराजांच्या विषयावरच्या असलेल्या सिनेमामध्ये तुला काम करायला मिळतंय. पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या प्रवासासाठी आणि अ, पंचवीसावं वर्ष सेलिब्रेट करते, अख्खी इंडस्ट्री सेलिब्रेट करते तुझ्या सा तुझ्यासोबत आणि आम्ही सुद्धा करतोय. पुन्हा खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaसोबत मनसोक्त गप्पा मारल्याबद्दल. Thank you.
आणि महेश सरांसारख्या एका मोठ्या विद्यापीठाच्या काय म्हणूया माणस माणसं एवढ्या मोठ्या माणसाच्या हाताखाली काम करायला मिळतंय, चांगल्या चांगल्या भूमिका करायला मिळतात, त्यामुळे Mahesh sir I love you.
Thank you. Bye bye.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.